मागं जो दोन हजार एकोणीसमध्ये तुम्हाला एका महिला महिलेकडून अ, पराभव पत्करावा लागला, तर यावर म्हणजे जो काही एक पुरुषाचा मेल इगो वगैरे असतो तो हर्ट झाला किंवा एक खालीपणा वाटला, असं काही तुमच्यासोबत झालं?
अशा अनेक गोष्टी आहेत की महिलांनी पुरुषाला पाडलं, पुरुषांना महिलेला पाडलं आणि मला एखाद्या महिलेला पाडलं तर त्यात काय वेगळं.
हं, हं.
म्हणजे त्या कार्यक्रमाला मी स्वतः स्थानिक आमदारांचं त्या ठिकाणी नाव घेतलं.
हं.
आपण सगळे म्हणून या मतदारसंघाचा विकास केला पाहिजे अशी भूमिका मी त्या दिवशी त्या कार्यक्रमात मांडलेली.
हं. हं.
तो व्हिडिओ माझा आणखी नाही.
हं, हं. हं.
ते ठीक आहे. आता मग मीच कुठेतरी कमी पडलो असेल, लोकांनी मला एक मान्य नाही केलं, माझं काही चुकलं असेल तर ते चूक दुरुस्त करून पुन्हा एकदा आपण मैदान उतरलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं, हं. रिंगणात. हं.
ठीक आहे, राजकारण हे आठ दिवसाचं आहे, पण आपल्यामुळं कोणामुळं जर या मतदारसंघाचं नुकसान होत असेल तर मी अजिबात त्या गोष्टीला मी सहमत नाही.
हां, हां. हं. हं, हं.
आणि कुठल्याच विकास कामाला आत्तापर्यंत मी कधीही विरोध केला नाही. आता तुम्ही विषय काढला म्हणून मी सांगायलो की मागच्या एक महिन्यापूर्वी जिंतूर तालुक्यात पंचवीस ग्रामपंचायत कार्यालय मंजूर केले होते शासनाने, तर ते ग्रामपंचायत कार्यालय सगळे रद्द करा असं पत्र स्थानिक आमदारांनी दिलं.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं.
माझं पत्र असं कधीच नाही आलं की या गावचं काम करू नका, हे विकास करू नका, हे रोड रद्द करा,
हं, हं.
ही एम एस सी बीचं काम करू नका, असं पत्र माझं की कधी दिलं नाही.
तुम्ही जेव्हा आमदार असताना आपला जो परभणी जिंतूरचा जो अ, महामार्ग आहे, तर या महामार्गामध्ये तुम्ही जाणीवपूर्वक अडचणी निर्माण केल्या, ज्या ठिकाणी तो दोन तीन वर्षात पूर्ण व्हायला पाहिजे होता त्या ठिकाणी त्याला पाच सहा वर्षे लागले, तर हा आरोप तुमच्यावर वारंवार होतो.
जिंतूर परभणीच्या रस्त्याला सात वर्ष लागली, तीन कॉन्ट्रॅक्टर बदलले.
हां. हं, हं, हं.
याला काही आम्ही दोषी नाहीत. एक तर एक केंद्रामध्ये सरकार त्यांचं आहे भाजपचं, राज्यामध्ये सरकार बघा भाजपचं, सगळे मंत्री त्यांचे आहेत आणि मी कसं काम रोखणार, माझं कोण ऐकतात तर?
हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
काय झालं, विधानसभेची मागच्या दोन हजार एकोणीसला मी माझा जेव्हा पराभव झाला आणि पराभव झाल्याच्या नंतर मीच पुन्हा विधानसभेची तयारी सुरू केली होती. दादाशी माझे संबंध सगळ्या महाराष्ट्राला माहीत होते, जिंतूर मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला माझे आणि अजितदादाचे काय संबंध आहेत सगळेच माहीत होते.
हं, हं.
आणि थोड्या सत्तेमुळं काही आपल्या वैयक्तिक फायद्यामुळं, आर्थिक फायद्यामुळं आपण मतदारसंघातल्या जनतेचा कुठं विश्वासघात नाही करायचा.
हं. हं. हं, हं.
माझे सहकारी माजी नगराध्यक्ष प्रतापरावजी देशमुख असतील,
हं.
या ठिकाणी गणेशरावजी काजळे असतील, ते आम्ही सगळे सोबत आहेत.
हं, हं. हां, हां. तर आम्ही तुमच्याबद्दलचे बरेचसे किस्से ऐकलेले आहेत, तर त्या किस्स्यामध्ये अ, आणखी एक किस्सा म्हणजे तुमच्या अ, लग्नाबद्दलचा किस्सा आहे. तर अ, नेमकं अ, त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल की बाबा तुमचं अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे?
लव्ह मॅरेज होतं माझं, माझ्या मिसेसचं दोघांचं लव्ह मॅरेज होतं.
हां, हां. तर नेमकं मग तुम्ही भेटले कुठं, कसे भेटले त्याबद्दल सांगा.